झोपलेल्या माणसाला उठवता येईल, पण जो कोणी झोपेचं ढोंग आणि सोंग करतोय अशा माणसाला कधीच उठवता येत नाही. मित्रांनो, बिलकुल असंच आणि एकदम करेक्ट ह्या ज्या म्हणी आहेत ना जुन्या, ह्या आपलं काम करतात. खूप दिवसापूर्वी लोकांनी ह्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत आणि याच गोष्टी ह्याच आपल्या पूर्वजांच्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी तंतोतंत आपल्या आयुष्यामध्ये लागू होतात. आता आपला कोण परका कोण, आपण या गुण या गोष्टीत आपण गुंतून जातो, जाती जातीमध्ये भांडणं. पण आपण एक गोष्ट विसरतो, ते म्हणजे आपली ओळख. आपली ओळख हे हिंदुत्वावरून होते, जातीवरून नाही. कारण मारताना सुद्धा तिथं जात नाही बघितली, हिंदू आहात का म्हणून तिथं मारलं गेलं. आता याच हिंदूचं, या लोकांचं महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये दुश्मन कोणी मुस्लिम किंवा दुश्मन हे दहशतवादी, आतंकवादी, नक्षलवादी लोक अजिबात नाही. कारण हे लोक फक्त येतात, दोघं तिघांना, आठ जणांना, दहा जणांना, वीस जणांना मारतात आणि जातात. पण जी कट्टरता, जे काही मतभेद इथं पेरले गेले तर हे खूप धोकादायक आहे. आणि हे सगळं फक्त हिंदू सोसतोय. होय, खरं बोलतोय मी, हिंदू सोसतोय. तुम्हाला हळूहळू कळून जाईल की नेमकं मला मला काय सांगायचंय. आता एखाद्या हिंदू देवतावरती काही बोललं किंवा हिंदुत्वावरती काही बोललं किंवा आपला धर्म कसा आपला शिकवण देतो याविषयी काय बोललं किंवा कुठे स्टेटसला देवाची फोटो ठेवली, एखादा श्लोक ठेवला किंवा एखादा मोटिवेशनल डिव्होशनल कोट्स ठेवला, तर त्या ठिकाणी त्यांना वाटतं लगेच हा भाजपवाला आहे. पहिला डोक्यातील पडणारा प्रश्न हिंदुत्व, हिंदू देव देवता, अभंग, गाणे, श्लोक ह्याचा कोणी उल्लेख केला किंवा लोकांना हे सांगायचा प्रयत्न केला, आपले सण वार जे काही आहे, आपल्या चालीरीती परंपरा आहेत, आपल्या माणसाला हे जमिनीसोबत आपलं नातं हे कायम अबाधित ठेवावं लागतं, कधीही हवेत उडू नये, पाय हे जमिनीवरती असावं, म्हणजे माणूस हा डाऊन टू अर्थ असावा, असं त्या ठिकाणी बोललं जातं. पण जे हिंदुत्व आहे, जे आपली परंपरा आहे, चालीरीती आहे, ते रूढी परंपरा आहे, त्यावेळेस त्या लोकांनी ह्या परंपरा आणल्यात, या माग काहीतरी कारण असणारच आहे. आपण ते कारण बघत नाही. आपल्या आपण एक एक नवीन चष्मा आणलेला आहे पुरोगामित्वाचा. पुरोगामित्व एक असा किडा आहे बघा, एखाद्या फळामध्ये एखादा किडा ज्यावेळेस घुसतो ना, तर तो फळ पहिले तो आतून पूर्ण कोरून काढतो, ते फळ ते आतून पूर्ण खातं, वरी फक्त फळाचं आवरण राहतं. ज्याप्रमाणे त्या फळातील आतील जो मधला भाग आहे तो फळाचा गाभा आहे, तो गाभा हे किडे पूर्ण खाऊन घेतात आणि ते फक्त आवरण राहतं. असंच हिंदुत्वाचा जो गाभा आहे, संस्कृती, परंपरा, काही परंपरा त्यावेळेस योग्य असतील, आता नसतील, त्या थोडं साईडला घ्या, पण जे काही आपल्या चालीरीती आहेत ह्या सगळ्या या ठिकाणी मित्रांनो नसते नाबूद या किड्याने केलेलं आहे. आणि हे किडे फक्त वळवळतात कुठे माहिती आहे का? हे किडे फक्त हिंदूंच्या बाबतीमध्ये वळवळतात. हे किडे दुसऱ्या कुठल्याही धर्मावर ते कधीच वळवळत नाहीत आणि ते कधीच कुणाविषयी काही बोलत नाहीत. एखाद्या मुस्लिम महिलेंना हिजावरून काय बोललं तर त्यावेळेस असतो त्या महिलांचा धर्मामध्ये हे गोष्टी आहेत, ह्या मान्य करू आपण, ते काही आपलं हे नाही, त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. पण एखादी गोष्ट जर हिंदू महिलावरती येते त्यावेळेस लगेच चार बोटं पुढे येतात. मग तुम्हाला परंपरा, संस्कृती, आपली काही जे रूढी आहेत याचं जर आपण भान आता नाही ठेवलं, अहो आपण आपल्या लेकरांना, बाळांना, आपल्या पुढच्या पिढीला आपण नेमका वारसा देतोय कुठला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यांना वारसा असा द्या की जे आपली जी परंपरा आहेत आतापर्यंत चालत आल्यात ते आपल्या हातून संपू नये याची काळजी घ्या. ते कसे आपल्याला पुढे वाढवता येईल याकडे आपलं लक्ष असायला पाहिजे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, एखाद्या कट्टर माणसाचं आपल्याला मन परिवर्तन करता येऊ शकतं, पण जे काही लोक ढोंग करतात ना धर्मांधांचे, यांचा कुठेही इलाज होत नाही. आता एवढी परिस्थिती आपल्या भारतामध्ये येऊन ठेपलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी सगळ्यात जर मोठा प्रश्न असेल तो प्रश्न म्हणजे हिंदू लोकांचा आहे. आता मी यूट्यूबवरती हिंदू विषयीचे व्हिडिओ बनवतो, लोकांना सांगायचा प्रयत्न करतो कधी कधी, त्यावेळेस त्यांना वाटतं की हा अमुक आहे तो तमुक आहे, असा आहे तसा आहे. पण या ठिकाणी आज याविषयी तुम्हाला सांगायची माझ्यावरती वेळ येते, हीच सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. जन्मल्यापासून अनेक धर्माचे लोक आपलं शिक्षण घेतात, ते धार्मिक शिक्षण आहे ते घेतात, कारण त्यामध्ये त्यांचं म्हणणं असतं की आपल्याला धर्म काय शिकवतोय, की आपल्या धर्माची शिकवण काय आहे, ते धर्म घेतात. पण एकमेव असा हिंदू धर्म आहे, येथील मुलांना, येथील लहान लहान पोरांना आपल्या धर्माविषयी, आपल्या संस्कृतीविषयी काहीही देणं घेणं नाही. त्यांना फक्त A for apple, B for bat, ते इकडेच जास्त झोपलेली आहेत. त्यांचे पालकही आणि हे लहान लहान छोटे छोटे मुलंसुद्धा याकडे झुकलेले आहेत. मग असं जर शिक्षण लेकरांना असेल तर अहो तुम्ही कुठली अपेक्षा करताय त्या पोराकडनं? लहान लहान तुम्ही कुठली अपेक्षा धरून बसलायत? पूर्वी एका कुटुंबामध्ये वीस वीस तीस तीस लोक राहायचे, पण कुठलाही म्हातारा किंवा कुठलेही मायबाप कधीही कुठल्या आश्रमात राहत नव्हते, कारण त्यावेळेस त्यांच्या वडीलधाऱ्या लोकांची शिकवण त्यांच्यापर्यंत होती, तो वारसा आणला होता. पण आता कुत्री घरात असतात, मायबाप हे आश्रमामध्ये असतात. हे मोठी शोकांकिता याच सगळ्या त्या पुरोगामी किड्याने आणलेली आहे आपल्यावरती. हे पुरोगामी तुझं वाटत किडे जे आपल्याला हाणून मित्रांनो मारायचे आहेत, फवारणी करा, ह्यांना कुचलून टाका किंवा मारा ह्या अशा हरामखोऱ्या पिल्यांना, किड्यांना. कारण हेच किडे आपली संस्कृती, आपला जो गाभा आहे हा गाभा खराब करत आहेत. आणि ज्यावेळेस मित्रांनो हा गाभाच नसणार आहे तर फक्त कातड घेऊन तुम्ही करणार आहे काय? फक्त हिंदू नाव घेऊन काय होणार नाही. तुम्हाला हिंदू धर्माची शिकवणच माहिती नाही, तुम्हाला हिंदू धर्मच माहीत नाही, तुम्ही करणार काय आयुष्यामध्ये तुमच्या मुला? माणूस म्हणून जगून काही अर्थ नाही. कुत्रं हे आपल्यासाठी जगतं, खातं, पितं, मरतं. हेच करायचं असेल तर तुम्हाला तुमचं जीवन मुबारक आहे. तुम्ही खुश आहे, तुम्ही खुश राहा. तुमचं एका हिंदू धर्मावरती, हिंदूंच्या सणावरती बोलण्यात तुमचं सुख आहे. सुख होण्याचं बरं का सगळ्यात दुर्दैव असं आहे, हिंदूवरती टीका हे हिंदूच करतात, हेच सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. जगाच्या पाठीवर असा कुठला धर्म नाही, त्याच धर्मातील लोक त्या धर्माविरोधामध्ये कधी बोलले असतील. एखादा अपवाद असतो, पण आपल्या हिंदूमध्ये असं नाही. आपल्यामध्ये अर्धे लोक आपल्यावरतीच उलटून बोलतात, आपल्याच परंपरावरती, आपल्याच संस्कृतीवरती. तुम्ही कितीही मोठे व्हा, आपल्या संस्कृतीला किंवा आपल्या भूतकाळाला कधी विसरून चालणार नाही. माणसानं माणूस म्हणून कसं जगायचं हे धर्म शिकवतो. आपलाच धर्म कसा चुकीचा आहे किंवा आपल्याच परंपरा कशा चुकीच्या आहेत ह्या दाखवण्यामध्ये प्रत्येक हिंदू हा अग्रेसर असतो. हेच मोठं दुर्दैव आहे आपलं. अहो तुम्ही कितीही तुम्ही शिक्षण घ्या, तुम्ही कितीही मोठे व्हा, आपल्या परंपरेला किंवा संस्कृतीला कधी विसरू नका. बघा, मला खरंच या ठिकाणी अभिमान हा मुसलमानाचा वाटतो, कारण मुस्लिम हा कुठल्याही पदावरती असो, कोणत्याही मोठ्या राजकीय नेता असो किंवा कुठलाही मोठा सायंटिस्ट असो, ते कधीही आपल्या धर्माच्या विरोधामध्ये, आपल्या धर्माच्या परंपरा रीती सोडून कधीच वागत नाही. नमाज असेल किंवा त्यांचा पेहराव असेल, कुठल्याही गोष्टी असेल, ते काटेकोरपणाने ते पाळतात.
आपले बारावी शिकले की पहिलं वाक्य असतं देवच नाही, देव करून बघितलंय, देव जर असला असता तर एवढी माणसं मेले असती का? ही आपली आत्ताची पिढी आहे. शिवरायांना त्यावेळेस जिजामातेनं, जिजाऊनं, आईसाहेबांना शिवरायांना कृष्णाच्या रामाच्या गोष्टी सांगितल्या होत्या. जर शिवरायांना जर अशी शिकवण असली असती तर आपल्या भारताला एक असा मोठा योद्धा मिळाला नसता. हे तेवढंच सत्य आहे. त्यामुळे इतराकडे बोटं दाखवण्यापेक्षा स्वतःपासून सुरुवात करा. जो आपल्याला वारसा आपल्या आईवडिलाकडे मिळालाय, आपल्या कुटुंबाकडे मिळालाय, तो वारसा पुढे चालवायचा प्रयत्न करा. काही रीती चालीरीती थोड्या जुन्या असतील, त्याचं तुम्ही महत्त्व समजून घ्या. महत्त्व आपल्या आयुष्यात नक्की असतंच, ते महत्त्व पुढे सप्लाय करायचा प्रयत्न करा. पण असं होऊ नये. आतापर्यंत वारसा आपल्याला लाभलाय, आपल्या पुढल्या पिढीला ते फक्त पुस्तकातून वाचावं लागेल. ते दुर्दैव असेल आपल्याकरता. ही वेळ आपल्यावरती येऊ नये हा प्रयत्न करा. आज मित्रांनो दिवस आपले आहेत, उद्या दिवस आपले नसणार आहेत, कारण आपली पुढली पिढी आपली जागा घेणार आहे. आणि ज्यावेळेस ती आपली जागा घेईल त्यावेळेस आपल्या सध्याच्या पिढीमधील मुलांनी आई वडील आश्रमात नेऊन ठेवलेत, आपली पुढली पिढी आश्रमात सुद्धा तुम्हाला ठेवणार नाही किंवा रस्त्यावरती जाळून मारेल. ही अवस्था आपल्यावरती येईल. कारण मातृ पितृसेवा हे कर्तव्य होतं हिंदू धर्मामध्ये, ते आता राहिले कुठं? अशा अनेक परंपरा होत्या, राहिल्यात कुठं? हिंदू हे प्राण्यावरती प्रेम करायचे, आज ते आपल्या आईवडिलावरती प्रेम करत नाहीत. ही अवस्था कोण आणून ठेवलेली आहे? याला रिस्पॉन्सिबल कोण आहे? ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपण खूप विसरून चाललोय, आपण त्या गोष्टी विसरत चाललोय. ह्या गोष्टी लुप्त व्हायला नको आहेत. ही जी आता पिढी आहे ना धोत्रवाल्याची, फेटेवाल्याची, ही शेवटची पिढी आहे. पण त्याचा वारसा तुम्ही आयुष्यभर किंवा वर्षानुवर्ष चालवू शकता हे विसरू नका. कारण माणसाचे नेहमी पायामुळे हे जमिनीवरती असावं, कधीही ते वरती येऊ नये. ज्यावेळेस वरती येतात तो डायरेक्ट वरती जातो, एवढं सत्य आहे. आणि झोपलेल्या माणसाला उठवता येईल, पण जे काही ढोंग करतात ह्या किड्याचं, ह्या किड्यांना कुठंच औषध नाही. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.